की पोलिसांनी इमिजिएट या संदर्भात गुन्हा नोंद केला त्यानंतर के कोर्टाने स्थगिती दिल्यानंतर पोलीस हायकोर्टामध्ये अपील केलेली ती अपील आता सुनावणीला येणार आहे संदर्भात सुद्धा आता काय रोज काही ना काही कोणी ना कोणी एखादा व्हिडिओ दाखवतो जोपर्यंत व्हेरीफाय होत नाही त्यात नेमकं काय आहे त्यावर तशी आपण प्रतिक्रिया देणार आज प्रशांत कोरडकर प्रकरणी कोल्हापूरमध्ये आघाडीने आंदोलन नाही कारवाई केली जात नाही अशा पद्धतीचा आरोप आहे के करता। कलपना है कि नी के ते केवळ राजकारण करतात त्यांना याची कल्पना आहे की पोलिसांनी इमिजिएट या संदर्भात गुन्हा नोंद केला त्यानंतर कोर्टाने स्थगिती दिल्यानंतर पोलीस हायकोर्टामध्ये अपील केलेली ती अपील आता सुनावणीला येणार आहे आणि पोलिसांनी त्यात मागणी केलेली आहे की आम्हाला याच्या कस्टडीची आवश्यकता आहे त्याच्यामुळे हा जो हो काही सेशन्स कोर्टाने दिलेला दिलासा आहे हा दिलासा तुम्ही काढून टाका परंतु मला असं वाटतं की लो काही लोकांना केवळ राजकारण त्याच्यावर करायचं आहे ते राजकारण करतायत त्यांना करू द्या बीड प्रकरणावर एकूणच वातावरण टापलं असताना जस यांचा एक कार्यकर्ता आहे हेलिकॉप्टर का पैसे वाटताना असं अनेक प्रकरणं समोर येतात तर त्या संदर्भात सुद्धा आता काय रोज काही ना काही कोणी ना कोणी एखादा व्हिडिओ दाखवतो जोपर्यंत व्हेरीफाय होत नाही त्यात नेमकं काय त्यावर तशी आपण प्रतिक्रिया देणार पण धनंजय मुंडेंना सुद्धा यामध्ये सह आरोपी करावी अशा पद्धतीची मागणी होते अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या फेसबुक इन्स्टालाही नक्की फॉलो करा